मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अरुंधती, मनू, आशू, त्याचबरोबर यश आणि अनिश सर्वजण आता अंगठी सिलेक्ट करत असतात ते आरोहीसाठी. त्यावरती यश निरखून पाहत असतो की कोणती अंगठी चांगली आहे. तेव्हा आता अनिश त्याला काही अंगठ्या सिलेक्ट करून देतो. त्यावरती आता मनू विचारू लागते, जादूगार आपण इथे का आलोय, कुणासाठी गिफ्ट घ्यायचं आहे का? ती आशू म्हणतो, हो अगं, यश दादांना आरोहीताईसाठी गिफ्ट घेणार आहे. त्यावरती तिचा बड्डे आहे का असा मनू प्रश्न करते. त्यावरती तू तिला काय गिफ्ट देणार आहे यशदादा असं मनू आता त्याला विचारू लागते. तेव्हा मी तुझ्या आरोहीताईला अंगठी गिफ्ट देणार आहे असं आता यश म्हणतो. त्यावरती तू तिला प्रपोज करणार आहे का असं मनू विचारू लागते. तेव्हा सर्वजण तिच्याकडे आश्चर्याने पाहतात आणि गालातल्या गालात हसू लागतात. तेव्हा तुला हा शब्द कुणी शिकवला असं आता आशू विचारू लागतो. तेव्हा मला हा शब्द माझ्या माया टीचरने शिकवला आहे असं आता मनू म्हणते. तेव्हा सर्वजण तिच्याकडे आता पाहतच राहतात. पुढे आता मनू म्हणते की माया टीचरने मला एक गोष्ट सांगितली होती, त्यामध्ये प्रिन्स चार्मिंग त्याच्या सिंड्रेलाला खूप छान असं गिफ्ट देतो आणि तिला प्रपोज करतो. म्हणून मी म्हटलं यशदादा तू पण आरोहीताईला असंच प्रपोज करणार आहे का? आणि प्रपोज जर करणार असेल ना तर तू तिला शूज दे, कारण प्रिन्स चार्मिंगने सिंड्रेलाचं शूज हरवलं होतं म्हणून तिला ते गिफ्ट दिलं होतं. त्यावेळी आता मनू एक खूप छान अशी अंगठी सिलेक्ट करून यशकडे देते. मनूने सिलेक्ट केलेली ती अंगठी सर्वांनाच खूप आवडते. अरुंधती यशला विचारते, आवडली का? यश हो म्हणतो. पुढे आता आशू म्हणतो, मनुताई आपल्याला आज डे केअरमध्ये ड्रॉइंग बुक घेऊन जायचं आहे ना, मग चल आपण ड्रॉइंग बुक घ्यायला जाऊयात असं म्हणून ते दोघेही आता तिथून जातात. आता पुढे हा यश म्हणतो, आई मला तर असं वाटतंय की आरोही मला नाही म्हणेल, तेव्हा हा निगेटिव्ह विचार तू करूच नको असं अरुंधती आता त्याला म्हणते. तेव्हा मला एक एक सेकंद म्हणजे 10 वर्षासारखा वाटतोय असं यश अरुंधतीला म्हणतो. ती म्हणते, आरोहीबद्दल तू असा विचार करू नको, ती खरंच खूप चांगली मुलगी आहे. तेव्हा आता अनिश म्हणतो, तू काळजी करू नको, ती आता घरीच आहे, त्यामुळे तू जा आणि बिंदास तिला ती अंगठी दे, तिच्या बोटामध्ये घाल आणि प्रपोज कर. ती यश म्हणतो, तरीही मला भीती वाटतीये. तो म्हणतो, काळजी करू नको असं म्हणून दोघेही अंगठी घेण्यासाठी आता खाली काउंटरवर जातात. अरुंधती तेथेच असते. तेवढ्यातच तेथे माया येते. मायाला पाहताच अरुंधती तिच्याजवळ जात तिला विचारू लागते, काय गं तू इथे कुठे? तेव्हा माझ्या भाचीचा बड्डे आहे ना, म्हणून मी तिच्यासाठी चैन बनवायला आले आहे असं आता माया म्हणते. त्यावरती भाचीचं नाव काय आहे असं आता अरुंधती विचारते. तर माया पटकन म्हणून जाते की मनू. समोरच मनू आणि आशू दोघेही आलेले असतात. मायाला समोर पाहताच आशूला जरा धक्काच बसतो. तेव्हा मनूसुद्धा तुझ्यासोबत आली आहे का असं म्हणून माया तो विषय टाळते. तर माया टीचर म्हणून मनू पटकन तिच्याजवळ जाते आणि तिला मिठी मारते. पुढे आता माया टीचर, तू इथे कशाला आलीस असं आता मनू विचारते. तेव्हा ती म्हणते, माझ्या भाचीसाठी मला गिफ्ट घ्यायचंय म्हणून आले.
तर आता मलासुद्धा जादूगार एक छानसं गिफ्ट घेणार आहे असं मनू म्हणते. त्यावरती अरुंधती म्हणते, हो का, मजाच आहे मग एका मुलीची. तर आता मनू म्हणते, सॉरी हा जादूगार, सिक्रेट सांगायचं नव्हतं ना. त्यावेळी आशुतोष म्हणतो, तसंही तुझ्या कुठे पोटात राहतं काही. ती माया म्हणते, हो ना, कालसुद्धा सिक्रेट सँटाचा कार्यक्रम ठेवला होता आणि सर्वांना सिक्रेट गिफ्ट बनवायला सांगितले होते, परंतु या डांबरट मुलीने काय केलं माहिती आहे का, सर्वांचे गिफ्ट पाहून आली आणि एकमेकांना सांगितलं, अशी आहे, हिच्या पोटात काहीच राहत नाही असं म्हणून ते मनूबद्दल गप्पा मारू लागतात. पुढे आता एक मुलगी विचारू लागते की मॅम चेनची साईज काय हवी आहे. त्यावरती माया म्हणते की मनूच्या साईजची बनवा. तेव्हा आशूला आता खूप राग येतो, तो आता मनूला घेऊन लगेच तेथून जातो. तर आता मनू हट्ट करू लागते की माया टीचरला सुद्धा आपल्यासोबतच घ्या, पण मला सुचतच नाही आहे काय गिफ्ट घ्यावं ते. तेव्हा ठीक आहे असं आता माया म्हणते. मनू आता मायाचा हात पकडून पुढे जाते, तर अरुंधती आशू तिच्याकडे पाहतच राहतात. दुसरीकडे आरोही ही यशला पाहताच आता म्हणते की तू इथे का आला आहेस, आपला काही संबंध नाही आहे. त्यावरती यश म्हणतो, पण माझा आणि तुझा संबंध आहे ना, असं म्हणून तो आता तिच्यासमोर येऊन उभा राहतो आणि म्हणतो, आरोही I love you, मला तुला आयुष्यभर असं सुखात ठेवायचं आहे आणि आयुष्य फक्त तुझ्याबरोबरच काढायचं आहे, पूर्ण आयुष्यभर तुझी साथ मला हवी आहे, तुला माझी गरज नसेल पण मला तुझी आहे, असं म्हणून तो तिला आता अंगठी दाखवतो. तेव्हा आता अंगठी पाहताच आरोहीला खूप आनंद होतो. ती म्हणते यश. तेव्हा आता तो म्हणतो, आरोही will you marry me, म्हणून तो तिच्या बोटात आता अंगठी घालणार असतो. तेवढ्यातच तेथे आता अनिश येतो आणि दोघांकडे पाहतच राहतो. तर आता आनंदाच्या भरात आरोही यशकडे सारखी पाहत असते, अनिश मात्र वेड्यासारखा दोघांकडे पाहत असतो आणि टिकटिक वाजते डोक्यात हे गाणं तो स्वतः म्हणतो. तेव्हा तू मध्ये का आलास असं आता आरोही विचारू लागते. ती अनिश आता हसतच म्हणतो, तुला सेम असंच प्रपोज हवं होतं ना यशकडून, म्हणूनच मी हे गाणं म्युझिक नाही आहे ना म्हणून, तेव्हा मी असंच इमॅजिन केलं होतं पण त्यामध्ये तू नव्हतासा असं आरोही म्हणते. चला पटकन आता दोघेही एकमेकांच्या बोटात अंगठी घाला असं आता अनिश म्हणतो. त्यावरती एकमेकांच्या नाही फक्त मीच आरोहीच्या बोटात अंगठी घालणार आहे असं यश म्हणतो. तर तेथे आता कांचन, ईशा, अभि आणि आप्पा हे सर्वजण येतात. तेव्हा कांचन जोरातच थांबा असं ओरडते. त्यावरती आता हे दोघेही खूप घाबरतात. तेव्हा आजी तू इथे कशी? आता कांचनला यश विचारतो. ही पाश्चात्य संस्कृती आहे, मला ही आवडत नाही असं कांचन म्हणते. अरे घरच्यांच्या विरोधात जाऊन तुम्ही एकमेकांच्या बोटात अंगठी घालताय हे मला आवडलेलंच नाही मुळात. तेवढ्यातच तेथे आशू आणि अरुंधतीसुद्धा येतात. आप्पा मात्र कांचनला गप्प बसायला सांगतात.
तेव्हा आता अरुंधतीसुद्धा तिथे आहे म्हटल्यावर यश आणि आरोहीला आनंद होतो. तेव्हा तू दुसऱ्यांदा सासू झालीस असं आता आप्पा अरुंधतीला म्हणतात. अरुंधती इमोशनल होते. त्यावरती आरोही म्हणते, खरंच हो, तुम्ही इमोशनल होऊ नका, नाहीतर आम्हीसुद्धा इमोशनल होऊ. त्यावरती कांचन म्हणते, म्हणजे तू पण यांच्यामध्ये सामील आहे असं म्हणायचं आहे. तेव्हा अरुंधती म्हणते की हो आई, कारण आपण यशला कधी शेवटचं अगदी एवढं खुश पाहिलं होतं तुम्हाला माहिती आहे ना? त्यावरती कांचन म्हणते, ते मला माहीत नाही, पण अगं याचं 2 वर्ष गौरीवर प्रेम होतं, ह्या काही महिन्यांचं प्रेम यामध्ये टिकेल का, तुला असं वाटतंय का? तेव्हा अरुंधती म्हणते, मला विश्वास आहे आई, या दोघांचा संसार अगदी सुखी होणार. तेव्हा यश हा आरोहीच्या बोटात आता अंगठी घालतो, दोघांचा साखरपुडाच होतो. परंतु कांचनला हे अजिबात मान्य नसतं. कांचन, अभि आणि ईशा रागातच तेथून जातात. त्यावरती आता तुला काय करायचं असेल ते कर, अगं तू जर त्यांची चिंता सारखी करत बसली तर तुझ्याच नशिबी दुःख येईल असं आता आप्पा म्हणतात. त्यांना हँडल कसं करायचं ना मी पाहतो. त्यावरती आता पुढे अरुंधती जाते, दोघांचं खूप कौतुक करते आणि म्हणते, आरोही मला असं वाटत होतं माझ्या यशची काळजी माझ्याशिवाय दुसरं कोणी घेऊ शकत नाही, पण माझ्या काळजाचा तुकडा आज तुझा झाला, त्याला आयुष्यभर जप, तुमच्या दोघांचं प्रेम असंच वाढू देत आणि अजून एक गोष्ट, तुमच्या दोघांमध्ये तिसऱ्या कुणाला एंट्री करू देऊ नका. आता आप्पा देखील दोघांचं खूप कौतुक करतात आणि म्हणतात, अरुंधती तू तर माझी आरू आहेसच, परंतु आता छोटी आरूसुद्धा माझ्या घरी येणार आहे, ती म्हणजे माझी आरोही. तेव्हा आरोहीला खूपच आनंद होतो. आता ते दोघेही सर्वांचा आशीर्वाद घेतात. इकडे देशमुखांच्या घरी आता सर्वजण आलेले असतात, सर्वांनी डोक्याला हात लावलेले असतात. तेव्हा आता संजना तेथे येते आणि विचारते काय झालं. त्यावरती काय झालं असणार असं आता अनिरुद्ध म्हणतो, काहीतरी गडबड झालीच असणार. आता अभि म्हणतो काही नाही, यशने त्या आरोहीला लग्नासाठी प्रपोज केलं आणि त्या आरोहीने ते प्रपोजल स्वीकारलं, बाकी काय होणार आहे. त्यावरती आता कांचन म्हणते, हो ना, काही कळतच नाही, त्या मुलीने अशी काय नातवावर भुरळ घातली ते. ती यश एवढा रात्रीच्या रात्री सकारात्मक कसा झाला असा अभि प्रश्न करतो. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, तुला माहीत नाही का, त्याची आई आहे ना त्याला सकारात्मक करण्यासाठी, पण आईला यातून काय मिळतं असं यशचं मन बदलून आणि त्या आरोहीबरोबर तिने त्याचं लग्न लावण्याचं ठरवलं, असं काय आहे त्या आरोहीमध्ये. त्यावरती आता अनिरुद्ध म्हणतो, तुला माहीत नसेल, अरुंधती माझ्यावरचा सूड उगवण्याचा प्रयत्न करतीये, म्हणजेच मी संजनाबरोबर लग्न केलं ना, म्हणून आता प्रत्येक मुलाला तिला माझ्यापासून तोडायचं आहे आणि एवढंच तिच्या डोक्यात आहे, बाकी काही नाही. असं म्हणून आता अनिरुद्ध अरुंधती विरोधात सर्व काही बोलत असतो. इगो हर्ट झाला आहे, त्यामुळे ती माझा आता बदला घेणारच असं अनिरुद्ध आता सर्वांच्या मनात भरवतो. सर्वजण आता त्याच गोष्टीचा विचार करू लागतात. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये मनू आप्पांना सांगते, जादूगार माझ्यावर आणि अरुंधती काकूवर सारखा चिडत असतो.
तेव्हा माया टीचर कोण आहे असं आता आप्पा तिला विचारू लागतात. तेवढ्यातच माया तेथे येते. तर आता मायाकडे लगेच मनूही धाव घेते. नंतर आता आशू अरुंधतीला म्हणतो, तुला काय वाटते अरुंधती, ही माया कोणत्या हेतून इथे आली असेल? मला तर या मायामध्ये काहीतरी गडबड दिसते, मला शोध लावायलाच हवा, असं म्हणून तो आता नितीनला भेटायला जातो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.